माझ्या विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आज आपण पाहणार आहोत परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता चौथी. तर विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास या विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. तर हे तुमचं बुक्सचं कवर आहे, पुस्तकाचं कवर आहे. तर छानपैकी आपण पाहणार आहोत भारताचे संविधान, परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता चौथी, वर्ग चौथा. तर चला आपण पुढे जाऊया. भारताचे संविधान आहे, राष्ट्रगीत आहे, प्रतिज्ञा आहे, या सर्व गोष्टी यामध्ये आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी एकदा हे वाचून घ्यावं. आणि तर आता आपण येऊन पोचलो आहे <clears throat> आपल्या या पुस्तकाच्या अनुक्रमणिकेमध्ये. तर एकूण आपल्याला 24 धडे दिलेले आहेत आणि या 24 धड्यांचा अभ्यास आपण वेगवेगळ्या पाठमध्ये अभ्यास करणार आहोत. तर आपण सर्वात आधी आता पाठाचे नाव आणि पृष्ठ क्रमांक, अनुक्रमणिका पाहिले आहेत. तर यामध्ये प्राण्यांचा जीवनक्रम काय आहे त्याचा अभ्यास आपण आता आज करणार आहोत. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, पुढे काय चला आता आपण जाऊया आपल्या प्राण्यांचा अभ्यास याकडे. पहा, प्राण्यांचा जीवनक्रम कसा असतो. प्राण्यांचा जीवनक्रम, <clears throat> प्राणी कसे जगतात, कुठं राहतात वगैरे या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण करणार. तर पहा, इथं तुम्हाला पहिला प्रश्न आहे, सांगा पाहू. तुम्हाला सांगायचं आहे, काय सांगायचं तुम्हाला? कुत्र्यांची पिल्ले आणि त्यांची आई पहा. ते म्हणतात की बा इथं तुम्हाला एक चित्रामध्ये काय कुत्रं दिसतंय आणि कुत्र्याचे दोन पिल्लेसुद्धा दिसत आहे. तर त्याच्यात साम्य दिसते का? त्या सारखेपणा आहे का? साम्य म्हणजे काय? तर साम्य म्हणजे सारखेपणा. तुम्हाला सारखेपणा दिसतोय का? त्याचं काय उत्तर असेल सांगा पाहू. ओके, तर मला तरी वाटते की यामध्ये काय साम्य आहे, साम्य मला दिसते. फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखराची अळी पहा, त्यात साम्य दिसते का? नाही, यात साम्य दिसत नाही. तुम्ही फुलपाखरू पहा आणि फुलपाखराची अळी पहा. आता हे फुलपाखरू आहे, या फुलपाखरामध्ये आणि या फुलपाखराच्या अळीमध्ये डिफरंट आहे, म्हणजे काय डिफरन्स आहे, म्हणजे विविधता आहे. तर आपण पाहणारा पुढे पहा. नेक्स्ट पुन्हा आपल्याला विचारलेला आहे, सांगा पाहूच. कोंबडी अंडी घालते, त्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. मांजरीची पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात का? नाही, मांजरीची पिल्ले अंड्यातून बाहेर पडत नाही, कारण मांजर अंडे देत नाही, मांजर आपल्या पिल्लांना जन्माला घालते. म्हणून तर यामध्ये काय आहे तर विविधता दिसून येते. आणि कोंबडी कोंबडी काय करते तर कोंबडी अंडे देते आणि अंड्याद्वारे काय होते तर ते पिल्ले बाहेर पडतात, अंड्यातून बाहेर पडतात. नंतर आहे प्राण्यांची वाढ. <clears throat> पहा काय म्हणते, शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपात फारसा फरक नसतो. मांजरीची पिल्ले आणि मोठे मांजर याच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढते आणि आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत. म्हणजे तुम्हाला यांना हे सांगायचं आहे की जे काही शेळीचं करडू आहे, हे शेळीचं करडू आणि मांजराची पिल्ले यांचे हे काय, हे अंडे देत नाही. हे यांचं जे जन्म आहे किंवा यांची जे वाढ आहे, हे आहे यांची वाढ आईच्या पोटात, त्यांची जी आईची आई असते त्यांच्या आईच्या पोटात होते आणि त्यांच्या आईच्या पोटात झाल्यानंतर काय, तर ते आईच्या पोटातून जन्माला येतात, म्हणजे त्यांची आई त्यांना जन्माला घालते. ओके, हे प्राणी अंडी घालत नाहीत. पण कावळा, कोळी, सरडा यांसारखे काही प्राणी अंडी घालतात, है ना. काही प्राणी काय अंडी घालतात. मग आता चला पाहूया आपण कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म, बरोबर आहे. पहा आता काय म्हणतो, तर कोंबडीच्या पिल्लांचा काय अंड्यातून जन्म होतो. मग काय, मुंग्या, फुलपाखरे, मासे, बेंडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात. या प्राण्यांची अंडी सहसा आपल्या पाहण्यात येत नाहीत. अगदी बरोबर. का बरं येत नाही मुलांना, सांगा बरं मला. मला सांगा बरं. मी जे आता वाचलं, मुंग्या, फुलपाखरे, मासे, बेंडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात, परंतु यांचे जे अंडी आहेत हे आपल्या पाहण्यात येत नाहीत. का बरं येत नाहीत? कारण यांची जी अंडी असतात ती छोटी छोटी असतात आणि ते आपल्याला आपण डोळ्याने पाहू शकत नाही. जसे मुंग्याचं अंड झालं, फुलपाखरांचे, मासे, बेंडूक, त्यामुळे आपल्याला ते जास्त पाहण्यात येत नाही. काही अगदी चिटकुल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात. आता काही जे छोटे मोठे चिटकुले असतात, छोटे छोटे प्राणी असतात, त्यांचे अंडे खूप लहान असतात, ती फार आपल्याला सहजासहजी दिसणार नाहीत. म्हणून हे प्राणी अंडी घालतात हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून आपल्याला कधी कधी आपल्याला समजत नाही नेमकं हे कसे जन्माला येतात, आपल्याला हे कळत नाही, आपल्याला माहिती पडत नाही, कारण आपल्याला जे दिसत नाही त्याच्यावर आपण विश्वास ठेवत नाही, आहे की नाही? कारण आपल्याला यांनी घातलेले जे अंड्याचे पिल्लं आहेत किंवा अंडी आहेत ते अंडी आपल्याला दिसत नाहीत, म्हणून आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही किंवा आपल्याला लक्षात येत नाही. पण कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहीत असते. कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहीत असते. का बरं माहीत असते? कोंबडीची अंडी सहज दिसू शकतील इतपत मोठी असतात, कारण कोंबडीची जी अंडी असतात ती आपल्याला आपल्या डोळ्याने पाहू शकतो. हे पहा, तुम्हाला हे चित्रामध्ये दिसतंय, बरोबर आहे. चित्रामध्ये तुम्हाला हे अंडी दिसतात की बुवा कशा प्रकारे ते कोंबडीचे अंडे मोठी मोठी आहेत हे आपल्याला दिसत आहेत, है ना, बरोबर ना. तर पहा आता मी तुम्हाला ते डार्क करून दाखवतो. पहा, हे जे आहेत ना, हे केलेले आहे सर्कलनी, हे काय कोंबडीची अंडी आहेत आणि ही अंडी आपल्याला दिसतात, बरोबर आहे. तर पहा आता पुढं काय म्हणते, हां, नंतर पहा, नवा शब्द शिका. आता आपल्याला काय शिकायचा आहे? नवीन शब्द शिकायचा आहे. कोणता शिकायचा आहे नवीन शब्द? यामध्ये तुम्हाला नवीन शब्द शिकायला मिळतो. चला आपण पाहूया कोणता शिकायचा आहे. हां, अंडी उबवणे. आपल्याला कोणता शब्द शिकायचा नवीन? अंडी उबवणे. मग आता अंडी उबवणे म्हणजे काय होते मुलांनो, ते आपल्याला पाहायचं आहे की आता अंडी उबवण्याचा अर्थ काय? अंड्यांना ऊब देण्यासाठी कोंबडीने अंड्यावर बसून राहण्याला अंडी उबवणे म्हणतात. म्हणजे अंडी उबवणे म्हणजे मुलांनो काय, जेव्हा ती कोंबडी अंडी देते आणि अंडे दिल्यानंतर त्याला ऊर्जा देण्यासाठी जेव्हा ती कोंबडी त्या अंड्यावर बसते त्याला काय म्हणतात? अंडी उबवणे म्हणतात. आणि ती कोंबडी त्या अंड्यावर बसल्यामुळे काय होते, ते काय होतात, त्याचे उबवणे होते. आणि उबवणे होते म्हणजे कशामुळे? त्यांच्या हीटमुळे ते काय होते किंवा त्यांना ऊब भेटते, त्यामुळे ते बाहेर येतात त्या अंड्यातून पिल्ले. कोंबडी अंडी घालते, अंड्यामध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. म्हणजे त्या अंड्यामध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी कोंबडीला त्या अंड्यावर बसावं लागतं, त्याला ऊब द्यावी लागते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यातील पिल्ले हळूहळू वाढू लागतात आणि अशा प्रकारे अंड्यातील पिल्ले जे आहेत ते हळूहळू वाढू लागतात. वाढ पूर्ण झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर येते. आणि पहा तुम्हाला इथं दिसतंय, जेव्हा वाढ पूर्ण झालं, हे इथे दिसतंय तुम्हाला पिल्लू. हे पहा कसं छानपैकी त्या अंड्यातून बाहेर आलेलं आहे. तर का बरं? कारण त्याची वाढ होते आणि वाढ झाल्यामुळे काय ते अंड्यामध्ये राहू शकत नाही, म्हणून ते अंडे फोडून काय ते बाहेर पडते. पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत कोंबडी त्याची काळजी घेते. आणि जे पिल्ले असतात ते पिल्ले काय, जे कोंबडीची जशी आपली आई आपली काळजी घेते आपण मोठे मोठे होईपर्यंत, त्याप्रमाणे काय तर ते कोंबडीसुद्धा त्या पिल्लांची काय, ते पिल्ले मोठे होईपर्यंत स्वतः त्यांना जेवण करता येईपर्यंत, दाणे टिपता येईपर्यंत ती काय करते, आपल्या पिल्लांची काळजी घेते. ज्याप्रमाणे तुमची आई तुमच्यावर प्रेम करते त्याप्रमाणे ती कोंबडीसुद्धा त्यांच्या पिल्लावर प्रेम करते. माहीत आहे का तुम्हाला? आता चला आता आपण समजून घेऊया काय माहीत आहे आपल्याला. आपल्याला काय माहीत करून घ्यायचं आहे. जेव्हा कोंबडी अंडी उबवत असते तेव्हा ती अंड्याच्या काळजीपोटी आक्रमक बनते. हो, हे लक्षात ठेवा. जेव्हा अंडी उबवते तेव्हा ती काय असते, तर अंडी उबवत असताना ती खूप आक्रमक असते. आक्रमक म्हणजे काय, तिला निवडते अशी, तिला वाटते की आपलं अंडं कोणी चोरून घेतलं नाही पाहिजे, अंड्याच्या जवळ कोणी गेलं नाही पाहिजे, तर ती त्याच्या अंगावर धावून जाते. म्हणजे तिला असं वाटते की आपल्या पिल्लांपासून किंवा आपल्या अंड्यांपासून अंड कोणी चोरून घेऊ नये, म्हणून ती काय असते, आक्रमक बनते. चला जरा डोके चालवा. आता आपण डोकं चालवूया मित्रांनो. काय डोकं चालवायचं आहे? कोंबडी आणि कोंबडीचे पिल्लू यांच्यात कोणत्या बाबतीत सारखेपणा आहे? कोंबडी आणि <clears throat> कोंबडीचे पिल्लू या बाबतीत कोणता सारखेपणा आहे? ओके, चला मग आता काय म्हणते पहा, शेळीचे करडू आणि शेळी यांच्यात सारखेपणा आहे. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे, पण फुलपाखराची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र फरक आहे.
पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेले प्राणी यांच्यात रूपांतर लक्षात घेण्यायोग्य तफावत असते. याला रूपांतरण म्हणतात. याला काय म्हणतात मग? रूपांतरण म्हणतात. समजलं? चला आता आपण फुलपाखरांमधील रूपांतर म्हणजे काय असते मुलांनो? पहा, सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगाची फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहे. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यांच्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्याच्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. पहा मुलांनो, आता आपल्याला काय सांगते ही लाईन, ही ओळ काय सांगते आपल्याला? सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगाची फुलपाखरे आपल्या परिसरातच एक हिस्सा असतात. म्हणजे आपल्या परिसराचा एक हिस्सा असतात म्हणजे काय? आपल्या अवतीभोवती जिथं आपण राहतो तर त्याचा काय असतात, तर एक प्रकारचा हिस्सा असतात. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की ही जागा माझी, हे घर माझं, त्याप्रमाणे हे यांचंसुद्धा अस्तित्व आहे, त्यांचासुद्धा हिस्सा आहे. आणि फुलपाखराचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यात जाते. आणि जवळपास फुलपाखरू जे असते ते फुलपाखरू कुठं राहतं? वनस्पती, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती राहतं, त्यांचं जीवन तिथंच जातं. म्हणून फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. आता मुलांना तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. काय लक्षात ठेवायचं आहे की फुलपाखराची वाढ होत असताना त्यांना काही अवस्थांमधून जावं लागतं. मग त्या कोणत्या अवस्था आहेत, त्या किती अवस्था आहेत? तर सर्वात आधी आपल्याला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की फुलपाखराची वाढ होत असताना त्यांना चार अवस्थांमधून जावं लागतं. किती अवस्थांमधून जावं लागतं? तर त्यांना चार अवस्थांमधून जावं लागतं, हे लक्षात ठेवा. मग त्या चार अवस्था कोणत्या बरे? तर चार अवस्थांमध्ये पहिली अवस्था आहे अंडे, दुसरी अवस्था आहे अळी, तिसरी अवस्था आहे कोश आणि चौथी काय? प्रौढ. अशा प्रकारे चार अवस्थांमधून त्या गेल्या की मग ते फुलपाखरू होतं. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. मग त्यातली जी शेवटची प्रौढ असते त्याला आपण काय म्हणतो? फुलपाखरू म्हणतो. म्हणजे शेवटची जी काही अवस्था आहे त्या शेवटच्या अवस्थेमध्ये काय असते? फुलपाखरू असते. पिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आढळते. आता आपल्याकडे कोणत्या प्रकारचे फुलपाखरू दिसून येते? तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बिबळ्या कडवा. कोणत्या प्रकारचं? तर बिबळ्या कडवा नावाचं जे फुलपाखरू आहे ते आपल्याकडे दिसून येते. ते खूप मोठ्या प्रमाणात आढळते. त्याच्या उदाहरणावरून फुलपाखरांची वाढ कशी होते हे आपण पाहूया. चला आता आपल्याला पाहायचं आहे फुलपाखरांची वाढ कशी होते. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडी घालते. आता पहा, लक्षात ठेवा, बिबळ्या कडव्या जे कडव्याचे जे काही कडवा जे फुलपाखरू आहे त्यांची मादी जी आहे ती रुईच्या पानावर अंडी घालते. कुठं अंडी घालते? रुईच्या पानावर. अंड्यांमधून 6 ते 8 दिवसांनी अळी बाहेर पडते. आता अंडी घातल्यानंतर त्या अंड्यांमधून अळी बाहेर येण्यासाठी किती वेळ लागतो मुलांनो? 6 ते 8 दिवस लागतो.
तर फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. तुम्हाला हे पण माहीत असायला पाहिजे, फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? तर फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. आपल्याला हे लक्षात ठेवावं लागेल. प्रत्येक लाईनवर, प्रत्येक ओळीवर आपल्याला काय प्रश्न तयार करावा लागेल, म्हणजे आपल्याला लक्षात राहील. म्हणजे आपल्याला हे पण लक्षात राहील की बिबळ्या कडव्याची मादी कोणत्या पानावर अंडी घालते? तर रुईच्या पानावर अंडी घालते. अंड्यांमधून अळी बाहेर येण्यासाठी किती दिवस लागतात? 6 ते 8 दिवस लागतात. फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. हे लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला आता पाहूया पुढे. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. आता पहा, फुलपाखराचा सुरवंट जो असतो अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच काय करतो? पाने खायला सुरुवात करतो. ज्या पानावर अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. म्हणजे ज्या पानावर तो अंड्यातून बाहेर येतो त्याच पानाला काय करतो? कुरतडून खायला सुरुवात करतो. पहा, हे तर तुम्हाला सुरवंट दिलेला दिसला तुम्हाला सुरवंट. पहा, मी हे झूम करत आहे. पहा, हे काय सुरवंट आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, पहा, याला आपण सुरवंट म्हणतो. तो काय करतो? ज्या पानावर आहे त्याच पानाला काय करतो? कुरतडून खातो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो. तो फास्टमध्ये तो काय करतो? खूप वेगाने त्याला काय करतो? खाऊन टाकतो. त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. त्यामुळे काय त्याची वाढ जी असते ते खूप झपाट्याने होत असते. चला आता आपल्याला अजून एक नवीन शब्द शिकायचा आहे. आपण वरच्या वर पेज नंबर 2 वर आपण एक नवीन शब्द शिकलो होतो. कोणता मुलांना? उबवणे शिकलो होतो. कोणता शिकलो होतो? हे पहा, अंडी उबवणे शिकलो होतो. कोणता नवीन शब्द शिकलो होतो आपण? अंडी उबवणे. मग आता अंडी उबवणे आपण शिकलो. आता यानंतर पुन्हा आपल्याला एक नवीन वर्ड शिकायचा आहे. तर तो नवीन शब्द शिकायचा आहे कात. कात म्हणजे काय? शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण. ओके, चला. पहिल्या 2 ते 2.5 दिवसात बिबळ्या कडव्याचे सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. आता त्याची वाढ एवढी होते की त्याला त्याच्या अंगावरले कात पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते आणि नवीन कात पुन्हा येते. ती ढगळ असते. ती कशी असते? ढगळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो. जुन्या काढून काय होते? सुरवंट बाहेर पडतो. त्याला सुरवंटाची कात टाकणे म्हणतात. मग जेव्हा तो त्या कातीतून बाहेर येतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण म्हणतो त्या कातीतून तो बाहेर आला, त्याला कात टाकणे म्हणतात. काय म्हणतात? कात टाकणे. यानं कात टाकली. पुन्हा तो वेगाने पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. 2 ते 2.5 दिवसांनी तो परत कात टाकतो आणि पुन्हा पान खायला सुरुवात करतो, वाढतो आणि पुन्हा 2 ते 2.5 दिवसांनी काय कात टाकायला सुरुवात करतो. अशा रीतीने तो 4 वेळा कात टाकतो. किती वेळा कात टाकतो? 4 वेळा. तुम्हाला लक्षात ठेवायला हवेल की तो 4 वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा प्रकारची फुलपाखरू सुरवंट अवस्थेत 10 ते 12 दिवस असते. आणि हे लक्षात ठेवा की बिबळ्या कडवा प्रकारचे जे फुलपाखरू आहे हे फुलपाखरू साधारणतः सुरवंट या अवस्थेमध्ये 10 ते 12 दिवस असते, म्हणजे त्याची जे असण्याची पद्धत आहे 12 दिवस असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणवतो. आता पहा, जेव्हा शेवटची कात टाकतो त्या शेवटची कात टाकण्याआधी तो काय करतो, एखाद्या देठावर, एखाद्या झाडाच्या देठावर किंवा पानावर काय करतो, रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. गुंडी विणतो म्हणजे विणतो, विणकाम करतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकवून घेतो आणि तो काय करतो, या गुंडीवर तो स्वतःला लटकून घे. बाई मुलांनो, कोशातून फुलपाखरू बाहेर, ओके, तो असा बनतो, हे गुंडी इथं तयार केलेलं. ओके, पहा, यावेळी कात टाकली आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. मग जेव्हा अशा प्रकारची अवस्था येते या अवस्थेला काय म्हणतो आपण, कोशावस्था म्हणतो. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे 11-12 दिवस राहतो. आता पहा, कोशावस्था जी आहे तर कोशावस्था दिलेली आहे. या कोशावस्थेमध्ये जवळपास साधारणतः तो जो बिबळ्या कडवा आहे तो बिबळ्या कडवा 11 ते 12 दिवस राहतो. या अवस्थेत तो काही खात नाही, या अवस्थेत तो काहीच खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येतात. काही न खातासुद्धा काय त्या शरीरात बदल घडून येत असतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणाबाहेर येते आणि त्याची वाढ झाली की तो काय कोशाच्या बाहेर येतो आणि कोशाच्या बाहेर आला की तो फुलपाखरामध्ये रूपांतर होतो. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. आता मुलांना तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की फुलपाखराला किती पाय असतात, तर फुलपाखराला 6 लांब पाय असतात. किती असतात? 6 असतात, पण कसे असतात? लांब असतात. आणि फुलपाखराचे जे पंख असतात ते सुद्धा आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सर्व पक्ष्यांची वाढ काय याच पद्धतीने होत असते. चला पहा, इथे तुम्हाला चित्रामध्ये आहे कोशातील फुलपाखरू, कोशातून फुलपाखरू बाहेर येताना आणि प्रौढ फुलपाखरू. चला, माहीत आहे का तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या फुलपाखराची मादी कोणत्या प्रकारच्या वनस्पतीवर पानांवर झाड अंडी घालणार ते ठरलेलं असते. निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांमध्ये अंड्यातून सुरवंट बाहेर येण्याचा काळ कमी जास्त असतो. सुरवंटामध्ये खूप विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट निरनिराळ्या रंगाचे असतात. त्याचे शरीर लांबुळके असते आणि सुरवंटाच्या अंगावर केसांसारखे तंतू असतात. म्हणजे तुम्हाला सुरवंटांमध्ये सुद्धा काय वेगवेगळ्या प्रमाणात दिसून येईल. चला, तुम्हाला हे माहीत आहे का, स्वच्छ निवडलेले धान्य आपण डब्यात भरून ठेवतो, तरीही काही दिवसांनी डब्यात झाकण काढले तर त्याला कीड झालेली असते, बरोबर आहे. आता तुमची आई जेव्हा तुमच्या घरामध्ये जेव्हा धान्य एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवते, मग डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर तरीसुद्धा काय होते, त्या बंद डब्यामध्ये आतमध्ये सुद्धा काय होते, तर त्याला काय लागते, कीड लागते. का बरं मुलांनो? चला, धान्याच्या गोदामात, वाण्याच्या दुकानात, आपण घरी अशा कोणत्याही ठिकाणी धान्यात कीड असू शकतात, बरोबर आहे. मग धान्याचं गोदाम असेल, वाण्याचं दुकान, वाण्याचं दुकान म्हणजे काय मुलांनो, तर आपण ज्या ठिकाणी किराणा आणायला जातो तिथं त्याला म्हणतो वाण्याचं दुकान.
आपल्या घरी कोणत्याही ठिकाणी आपण धान्य कीटक निघतातच. कीटकाच्या मदतीने या धान्यात अंडी घातली की ते आपल्याला दिसू शकत नाहीत. मग जेव्हा ते अंडी घालतात तेव्हा ते मादीने अंडी त्यात घातले की आपल्याला दिसू शकत नाहीत, कारण ते आकाराने खूप लहान असतात. धान्य साठवलेल्या डब्यातील हवा किंवा ऊब त्याला अंड्याच्या वाढीला पुरेसे असते. मग आता अंडी घातल्यानंतर त्याला अंडी उबवणंसुद्धा महत्त्वाचे आहे, म्हणून त्याला ऑलरेडी किंवा त्याला काय त्या डब्यामध्ये काय भेटते, ऊब भेटते, कारण तो डबा बंद असतो. म्हणूनच डब्यात त्यांची वाढ होत राहते. त्याच्यातही अंडी, सुरवंट, कोश, प्रौढ अशा अवस्था असतात. आपण डबा उघडतो तेव्हा धान्यातील कीटक वाढीच्या ज्या अवस्थेत असतात त्या अवस्था आपल्याला पाहायला मिळतात. जशी ज्या अवस्थेत असेल त्या अवस्था आपल्याला पाहायला मिळतात, हे लक्षात ठेवा. चला आता आपण शिकूया. आपण काय काय शिकलो या लेसनमध्ये, या पाठामध्ये आपण काय काय शिकलो मुलांनो? या पाठामध्ये आपण शिकलो कोंबडीच्या अंड्यामध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी कोंबडी अंडी उबवते. म्हणजे कोंबडीच्या पिल्लांची वाढ होण्यासाठी कोंबडीला काय करावं लागतं? अंडी उबवावी लागतात. अंडी उबवणे म्हणजे काय? त्या अंड्यावर बसणे आणि त्याला उब देणे. पूर्ण वाढ झालेले पिल्लू कवच फोडून बाहेर येते, हे आपण शिकलो. फुलपाखराच्या वाढीच्या अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था आहेत. मी तुम्हाला वर सांगितलं मुलांनो की आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या? की अंडे उबवणे म्हणजे काय, नंतर फुलपाखराच्या वाढीच्या अवस्था किती, तर कोणत्या, तर अवस्था आहेत चार आणि त्या कोणत्या? अंडी, अळी, कोश आणि प्रौढ ह्या अवस्था आहेत. बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू रुईच्या पानावर अंडी घालते. आता लक्षात ठेवा, बिबळ्या कडवा जे नावाचे फुलपाखरू हे रुईच्या पानावर अंडी घालते, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अंड्यांमधून अळी बाहेर पडते तिला सुरवंट म्हणतात. जेव्हा अंड्यामधून अळी बाहेर पडते तेव्हा तिला काय म्हणतात? सुरवंट म्हणतात. हे आपण शिकलो आहे. वाढ पूर्ण झाल्यानंतर सुरवंट कोशावस्थेत जातो आणि जेव्हा वाढ पूर्ण होते तेव्हा सुरवंट कोशावस्थेमध्ये जातो. कोशातून पूर्ण वाढ झालेले फुलपाखरू बाहेर पडते आणि जेव्हा कोशातून वाढ त्याची पूर्ण होते तेव्हा फुलपाखरू म्हणून बाहेर पडते. त्यावेळी त्याला 6 लांब पाय असतात. आता लक्षात ठेवा, त्याला किती पाय असतात? 6 लांब पाय असतात. आकर्षक पंखसुद्धा असतात. चला, अशा प्रकारे आपण ह्या सर्व गोष्टी शिकलो मुलांनो. हे नेहमी लक्षात ठेवा, हे नेहमी लक्षात ठेवा. फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक भाग आहेत. गंमत म्हणून फुलपाखरे पकडणे, त्यांना दोरीने बांधून ठेवणे चुकीचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या या पक्ष्यांना, या प्राण्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाही. फुलपाखराला आपल्याच परिसराचा एक भाग आहे फुलपाखरू, मग त्याला गंमत म्हणून आपण बांधून ठेवायचं का, त्याला पकडायचं का? नाही, असं काही करायचं नाही. जर ते आपल्याला त्रास देत नाही तर आपण सुद्धा त्यांना त्रास द्यायचा नाही आणि तसंही कोणाला त्रास द्यायचा नाही. तर ही चुकीची पद्धत आहे. यानंतर कोणीही विद्यार्थी, कोणीही मुलगा अशा प्रकारचं करणार नाही आणि अशा प्रकारचं जर कार्य केलं तर त्याला असं आपण समजावून सांगावं की बाळ, असं करायचं नाही, हे करणे योग्य नाही. आपल्या मित्रांना समजून सांगावं, फुलपाखरू पकडणे, त्याला दोरी बांधून ठेवणे हे चुकीचं आहे. चला, अशा प्रकारे आपण हा जो पाठ आहे, हा आज पाठ आपण शिकलो आहे. तर मला वाटते की तुम्हाला समजला असेल आणि समजला असेल, खूप सोपी आहे पाठ. ओके, आपण हा एक पाठ पाहिला. तर या पाठावरचे जे काही प्रश्न उत्तरे आहेत ते प्रश्न उत्तरे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. ओके, तर या पाठामध्ये आहे स्वाध्याय आपल्याला पाहायचा आहे, पण आपण हा स्वाध्याय काय करणार आहोत, पुढच्या याच्या वेळेस पाहणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारचा हा व्हिडिओ समजला असेल तर माझ्या चॅनलला आपल्या वडिलांच्या मदतीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा. तर इथं आपण थांबूया.